भांडी ना खूपच महाग आहेत. गेल्या वर्षभरात मी ना खूप जास्त पैसे भांड्यांना घातलेले आहेत. मला आता असं वाटतंय की जी अमेरिकेत माझ्याकडे भांडी होती ना 10-12 वर्ष जमा केलेली, त्यातली चांगली भांडी एक बॉक्स भरून घेऊन यायला हवी होती.
Hello friends, good morning. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात करतीये, कारण हे असंच होतं, कारण ही सगळी भांडी ना मी खूप दिवसांपूर्वी घेतली होती आणि ती अशीच राहून गेली होती. ती सगळी काढायची होती, घासून ठेवायची होती आणि रेग्युलर वापरायला सुद्धा काढायचीच होती मला, पण वेळच मिळत नव्हता. आज म्हटलं तुम्हा सर्वांना ही छान छान घेतलेली भांडी दाखवावीत, कारण मी आल्यापासून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि मी नेहमी म्हणते अगदी चमचा असतो ना त्याच्यापासून मी सुरुवात केलेली आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टी मी घेतल्या ज्या रेग्युलर लागत असतात ना आपल्याला, जेव्हा जाते तेव्हा घेऊन येते, पण प्रॉपर वेळ काढून छान छान अशी भांडी मी घेतली नव्हती. अधूनमधून मला कमेंटसुद्धा यायच्या की पूनम ॲल्युमिनियमची जी भांडी असतात ती वापरू नको, कमी वापर. भांडी मी स्टीलची आयक्यामधून घेतली होती. साईज बऱ्यापैकी मोठी घेतली आहे, कारण सणावाराला किंवा कोणी आपल्या घरी आल्यानंतर फूड थोडं क्वांटिटीमध्ये बनतं. आणि माझ्याकडे जी भांडी आहेत ती रेग्युलर आमच्या चौघांपुरती, म्हणजे चौघांपुरता स्वयंपाक होईल अशी आहेत. आणि ही भांडी स्पेशल आहेत, आपल्याकडे कोणी गेस्ट आलं किंवा अधूनमधून पॉटलक आम्ही मैत्रिणींनी केलं किंवा ओव्हरऑल गेट टुगेदर टाईप काही ना काहीतरी घरी सुरूच असतं, त्याच्यासाठी म्हटलं की छान सर्विंग पॉट आपल्याला हवे म्हणून, आणि ते सुद्धा मी घेतलेले आहेत. म्हणजे एकदा आपला स्वयंपाक झाल्यानंतर सगळा असा ह्यामध्ये भरून ठेवल्यानंतर ना छान वाटतो डायनिंग टेबलवर, म्हणजे आपली सुद्धा घाईघाई होत नाही. आणि हे स्टेनलेस स्टील थर्मा कॅसरॉल असल्यामुळं ना त्यांनी सांगितलं होतं 3 ते 4 तास आरामात, म्हणजे खूप छान असं फूड ह्याच्यामध्ये गरम राहतं आणि त्यासाठीच मी हे घेतले आणि दिसायला सुद्धा क्यूट आणि छान वाटलं होतं मला. तर एक पॉट ओपन करून दाखवते. आणि असे पॉट कुठून घेतले वगैरे विचारताना आम्ही भरपूर फिरत असतो, सगळ्या कुठल्याही आपल्या भांड्यांच्या दुकानात आजकाल मिळून जातं. फक्त प्राइस थोडी 100-200 रुपये इकडे तिकडे असू शकते, कारण आम्ही फिरतो ना कधी कधी असं होऊन जातं. एका ठिकाणी आम्ही बघितलेले असते की 100 रुपये जास्त असतं, एखाद्या ठिकाणी 100 रुपये कमी असतं, सो डिपेंड करतं. तर टडा! आणि साईज मी वेगवेगळी घेतलेली आहे. मोठे असे 2 घेतलेले आहेत, एक छोटा घेतलेला आहे, हा एक घेतलेला आहे. त्याचं लीड वगैरे एकदम असं टाईट बसतं. ते म्हणाले होते की 3 ते 4 तास आरामात फूड गरम राहतं. काय होतं, आपण स्वयंपाक करतो, त्याच्यानंतर जेवायला आपल्याला 2-3 तास असतात आणि फ्रेंड्स वगैरे आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की त्यांच्याबरोबर गप्पा माराव्या, टाइम स्पेंड करावा. पुन्हा जेवणाच्या वेळेला असं होतं की चला पुन्हा गरम जेवण वगैरे करावं. आणि मला असं होतं की नाही, ह्या पॉटमध्ये एकदा स्वयंपाक झाला ना सगळा भरून ठेवायचा छान डायनिंग टेबलवर, Kitchen क्लीन करून टाकायचं, मग गप्पा टप्पा आणि डायरेक्ट सगळे एकत्र जेवतील, असं एक काहीतरी प्लॅन होता. आणि ही भांडी घेतलीत आणि ही पहिल्यांदा घेतलीत माझ्याच आयुष्यामध्ये असं म्हणा, माझ्याकडे कधीच नव्हती अशी भांडी छान अशी. सो सेट, आपण सगळा सेट काढू आज.
मी म्हणाले तसं सगळे साईज ना असे मोठे छोटे छोटे असे घेतलेले आहेत. दिसताना पण छान वाटेल. कोशिंबीर वगैरे खूप मोठी अशी क्वांटिटी नसते, छोटी असते, त्यामुळे हा छोटा आला पॉट पण राहील. आणि हेवी सुद्धा आहेत, म्हणजे लाईट वेट, हलके नाही आहेत भांडी, छान आहेत. मे बी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरी असतील सुद्धा, पण नवीन नवीन सगळं घेते ना, एक क्युरियासिटी असते, आनंद होत असतो मला. आणि पार्टीसाठी, गेट टुगेदरसाठी अधूनमधून फ्रेंड्स येतात, आपल्या हळदी कुंकूचे कार्यक्रमसुद्धा होत असतात ना, तेव्हा छान वाटेल ना. आता ही भांडी तर मी रोज तर वापरणार नाही आहे, फक्त आपल्या काही कार्यक्रमासाठी वापरेन. आणि खूप दिवसांपासूनची इच्छा होती माझी की माझ्याकडे असा एक सेट असावा म्हणून. तर ही 5 भांडी मी सेटच केलाय. काय होतं, कधी 2-2 घेतो आणि सेम मॅचिंगची भांडी मिळत नाहीत किंवा राहून गेले की ते राहूनच जातात. त्यांचा सेट घेतलाय. तर मैत्रिणींनी अशी 3 भांडी घेऊन दिली होती आणि मी एक्स्ट्रा 2 घेतले, म्हणजे एकदम सेट व्यवस्थित झाला तो भांड्यांचा आपला. ही कढई मला खूप आवडली, बऱ्यापैकी मोठी आहे. काय होतं, आपल्या घरी कोणी आल्यानंतर आपल्याला पोहे करायचे आहेत, एखादी एक्स्ट्रा जास्त क्वांटिटीमध्ये भाजी करायची आहे ना, माझ्याकडे मोठी अशी कढई नव्हती. तर आत अशी दिसतीये, ग्लास, ह्याचं लीड आहे ना ते ग्लासचं आहे. आणि या कढईची प्राईस म्हणाल, ह्याची लीडची प्राईस 1000 रुपये आहे, 997 रुपये. आणि ह्याची प्राईस मला समजत नाही आहे, म्हणजे असे 2 सेपरेट होते, तर मी असं घेतलं हे. आणि ऑफकोर्स ही स्टीलची भांडी जरी असली ना, खूप हेवी आहेत आणि महागसुद्धा आहेत, पण भांडी आपण सारखी सारखी घेत नाही. एकदा व्यवस्थित चांगल्या क्वालिटीची भांडी घेतली तर ती वर्षानुवर्ष जातात. सो हे स्टीलचं भांडंसुद्धा म्हणाल ना, तर याची प्राईज आहे 3483 रुपये. पण हेवी आहे, मला वाटतंय 10-15 वर्ष बघायला लागणार नाही. कढई घेण्यापेक्षा मला असा पॅन कम कढईसारखा हे आवडलं. ह्याचं लीड मात्र स्टीलचंच आहे आणि याची प्राईज आहे 2500 रुपये. याची प्राईज आहे 4358 रुपये. मी म्हटलं ना, आता शॉपिंगचे बऱ्यापैकी व्हिडिओ कमी येतील. जे काही घरात वस्तू हव्या होत्या ना, आपलं Kitchen प्रॉपर सेट झालं, क्यूट दिसते. ह्याचं सुद्धा ग्लास लीड आहे. तर हे पण सेम मॅचिंग आहे, दिसताना पण क्यूट दिसतंय. 873 रुपयाला छोटूसा ऑमलेटसाठी पॅन मी घेतलाय, किंवा पटकन काय फ्राय करायचं असेल तर.
चालत होता, कारण मी ऐकत आता जाणार नाही आहे एवढं लांब. हे स्वस्त आहे, म्हणजे 139 रुपयाला बीटर. कोल्ड कॉफी वगैरे आपण अधूनमधून करत असतो, खूप हातानं किंवा स्पूननं बीट करावं लागतं. तर हे मी घेतलेलं आहे. म्हणजे कप घेतला ना त्यातच असं हे करायचं आणि हे बॅटरीवर चालतं, ह्याच्यामध्ये असं बॅटरी घालू शकतो. तर क्यूट आहे, कपामध्ये बसेल इतकं छोटूस आहे हे बीटर. कणिक मळण्यासाठी सुद्धा येईल आणि थोडंसं हेवी सुद्धा आहे. मला वाटतं एखादी गोष्ट फ्राय केली तरी काय हरकत नाही आहे, पापड वगैरे. खूप क्यूट असा बाऊल वाटला. नॉर्मली कणिक सुद्धा मळता येईल याच्यामध्ये. <laughs> माझ्याकडे असाच आहे, छोटावाला आहे. कणिक मळण्यासाठी मी बाऊलमध्ये मळते, परातीत नाही. आणि काय तर सर्व करायला, भाजी वगैरे धुण्यासाठी वगैरे छान आहे. तर ओव्हरऑल ही भांडी महाग जरी असली तरी मला वाटते 10-15 वर्ष मला बघावी लागणार नाही, तितकी छान क्वालिटी मला वाटली. खूप हेवी आणि छान वाटत आहेत. आणि पुन्हा थोड्या गोष्टी आणायच्यात. आणि मला असं वाटतं की स्टीलची काही भांडी आणलीत ना स्वस्तातली वगैरे, ती चिरतात नाही का साईडून कॉर्नर त्याचे, हे मला बरी वाटली. आता मी बिलकुल भांडी घेणार नाही असं आल्यापासून मी नेहमी म्हणते घेणार नाही घेणार नाही, पण जेव्हा मी आले होते ना भांडी घेतली ती पटपट घेतली, कारण गरज होती की ह्या दुधासाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी शांत बसून या या भांड्यांची गरज आहे असं मला वाटलं नव्हतं तेव्हा. आता सगळे गोष्टी किचनमधल्या सेट झाल्यानंतर असं वाटलं की काही गोष्टी अशा आहेत ना छान छान आपण विचार करून घ्याव्यात, तर या गोष्टी. आणि घराला आपण भरपूर स्टोरेज केले. किचनमध्ये बेसिक खालचा भाग आहे ना तो रेग्युलर वापरायचा आहे आणि किचनच्या वर खूप मोठे लॉफ्ट आहेत आणि त्याच्यावर अशी मोठी मोठी कपाटं केलेली आहेत, त्याच्यामध्ये हे ठेवता येईल, म्हणजे ठेवण्याचा असा काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, आणि डायनिंग टेबलवर जेव्हा आपण गरम भांडी ठेवतो त्याच्यासाठी हे घेतलंय. दुसरं मोठं काम म्हणजे मी हे सगळी भांडी घासून ठेवणार आहे, घासून धुवून वगैरे. आणि थोड्याच वेळात माझ्या नंदुबाई पण येतील, अगदी क्विक ह्या बाजूला आल्या होत्या ह्या साईडला, जाता जाता मला भेटून जातील. So yes.
तर हा कॅसरॉल 5 भांड्यांचा सेट मला मिळालेला आहे 5150 रुपयांना. आणि ही भांडी मात्र भयानक महाग आहेत. मी प्राईस सांगितलेलीच आहे, फक्त एका कढईची प्राईस सोडून, कारण ती मला आता मिळत नाही, खूप दिवसांपूर्वी मी आणली होती त्यामुळं. तर हे जे थर्मा कॅसरोल आहे ना, मला खूप छान वाटलं. हाय ग्रेड स्टेनलेस स्टील असल्यामुळं ना फूड आहे ते जास्त वेळ गरम राहील. आणि प्राईज म्हणाल तर साईजप्रमाणे, छोटी मोठी जशी साईज असेल त्याप्रमाणे 1500 रुपये, 1200, 1000 रुपये, 850 रुपये वगैरे. तर अशी आहे तिथल्या लोकल स्टोअरमधून आणि आयक्यामधून आणलेली माझी स्टेनलेस स्टीलची भांडी.
सगळी भांडी इथं आणून ठेवल्यात.
कारण ना म्हणजे सकाळी घासलेली भांडी आहेत ना ती आत घेऊन जाऊन मांडते, त्याच्यानंतर ही घासून येतं आपल्याला सुकवता येते. आणि ड्राय व्यवस्थित झाली ना, पाणी वगैरे त्यातलं म्हणजे सुकून झाल्यानंतर ठेवली की बरं पडतं ओली भांडी ठेवण्यापेक्षा. हा बाहेर ओटा पण केला ना हा कट्टा, म्हणजे छोटंसं Kitchen खूप उपयोगाला पडतं, नाहीतर एवढी सगळी भांडी जर आत असती ना जागाच पुरली नसती.
नंदुबाई अगदी 5 मिनटं भेटण्यासाठी मला आलेल्या आहेत आणि जेवणाची वेळ झालेली आहे, त्यामुळे त्यांना म्हटलं आता जेवण करूनच जा. पटकन असे पापड मी मायक्रोवेव्हमध्ये भाजलेले आहेत. अगदी 30 सेकंदामध्ये पापड असा भाजून होतो आणि जेवताना मला तोंडी लावायला असे उडदाचे पापड खूप आवडतात. मला तर खूप भूक लागलेली आहे. आम्ही पटकन लंच करून घेतो.
चला <laughs> नंदुबाई आल्यात, घाईघाईत चालल्यात कारण 1:15 वाजल्यात आणि त्रिशाला घेऊन यायचंय स्कूलमधून.
अधूनमधून आम्ही सारखं भेटत असतो, पण प्रत्येक वेळेला मी व्हिडिओ बनवत नसते, त्यामुळे तुम्हा सर्वांना असं वाटतं की आम्ही भेटतो की नाही. आज सहज त्या आल्या होत्या आणि व्हिडिओ मी करतच होते, त्यामध्ये ही छोटीशी क्लिप ॲड केलेली आहे. इन्स्टावर मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की पूनम आम्हीसुद्धा भारतात येतो आहे आणि तिथून येताना काय काय घेऊन येऊ शकतो म्हणून, त्याच्यावर मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन. पण आज तुम्ही जर हा भांड्यांचा व्हिडिओ बघितला असेल, त्याची प्राईजही मी सांगितलेली आहे, तर ती तुम्ही कम्पेअर करू शकता. जर तुमच्याकडं ऑलरेडी चांगली भांडी असतील तर आणायला काहीच हरकत नाही. मला आत्ता असं वाटतं की मी जेव्हा USमधनं आले होते ना तेव्हा 15 बॉक्सेस आणले होते, त्यात आणखीन एक बॉक्स भांड्यांचा घालायला हवा होता, कारण तिथंही माझे खूप छान छान चांगल्या क्वालिटीची भांडी होती. पण मला असं वाटलं ओझं कशासाठी, राहू दे, आपण भारतात गेल्यानंतर घ्यावं म्हणून. आणि किचनचं सगळं सामान मी असंच देऊन टाकलं सगळ्यांना आणि काही सामान मी डोनेट केलं. आणि आता मात्र इथं म्हणजे प्रत्येक वेळेला भांडी आणायला लागतात आणि इतका खर्च होतोय ना काय सांगू. तर 15-20 लोकांचा स्वयंपाक होईल अशी भांडी माझ्याकडे आता आहेत आणि मी प्रॉपर असा सेटसुद्धा केलेला आहे. जेवणासाठी ना मी मध्ये एकदा डोशाच्या ज्या प्लेट्स असतात ना त्या घेतल्या होत्या. मला त्या खूप आवडल्या. अधूनमधून त्याचा इतका उपयोग होत असतो ना, तर त्या माझ्याकडे जवळपास 2 डझन आहेत. त्याचबरोबर मी ग्लास घेतले होते, बाऊल घेतले होते आणि स्पूनसुद्धा. तर असा आता माझा प्रॉपर सेट झालेला आहे. तर असे 2 कॅसरोलसुद्धा माझ्याकडे आहेत, याच्यामध्ये स्नॅक्स वगैरे ठेवता येतं. तर 15 मिनिटात मी ही सगळी भांडी घासलेली आहेत आणि इतक्या दिवसांपासून ना खूप साऱ्या कमेंट्सही येत होत्या की पूनम तू इतका जास्त खर्च करतेस, सगळ्या गोष्टी इतक्या छान छान घेतेस आणि भांडी मात्र ॲल्युमिनियमची अधूनमधून वापरत असतेस, ती वापरू नको म्हणून. Thank you so much. ही जी भांडी आहेत ना मी खूप आधीच घेतली होती, पण काढणं होतच नव्हतं, कंटाळा करायची. पण तुमच्या कमेंट्समुळं मला स्फूर्ती आली, म्हटलं व्हिडिओसुद्धा होईल, सगळ्यांना दाखवतासुद्धा येईल, कारण तुम्ही खूप वाट बघत होता. चला तर पुन्हा लवकरच भेटूयात. Bye bye.